तर आज मी खास तुमच्यासाठी जन्माष्टमी विशेष तोंडात टाकताच विरघळणारी आणि अगदी पेढा आणि बर्फीच्या चवीची, परंतु जराही माव्याचा वापर न करता आज आपण ही पोहा बर्फी करणार आहोत. नमस्कार, ADISHREE'S KITCHEN BY MANISHA recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. जन्माष्टमीला नैवेद्यासाठी काही बनवायचं असेल ना, तर हा नैवेद्यासाठी एक युनिक असा पदार्थ आहे. तर चला वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम मिक्सरच्या जारमध्ये एक वाटी जाड पोहे घालून घेऊयात. नेहमी कांदे पोहे करण्यासाठी जे पोहे वापरतो ना, तेच पोहे या ठिकाणी मी घेतलेले आहे. सर्व साहित्याचं प्रमाण घेण्यासाठी घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करून त्या वाटीने सर्व साहित्याचं प्रमाण घ्यावं. आता मिक्सरला सुरुवातीला बारीक असे मी पोहे वाटून घेतले. आता वाटलेल्या पोह्यामध्ये ज्या वाटीने आपण पोहे घेतले ना, त्याच वाटीने अर्धा वाटी मिल्क पावडर घालून ती देखील पुन्हा एकदा पोह्यांबरोबर वाटून घेणार आहोत. आता मिल्क पावडर नसेल ना, तर ह्या ठिकाणी अर्धा वाटी ओल्या खोबऱ्याचा चव वापरला तरीही चालेल, परंतु खोबऱ्याचा चव घेणार असाल ना, तो पोह्यांबरोबर न वाटता दुधामध्ये घालून घ्यावा. आता बर्फीसाठी प्रीमिक्स तयार झालेला आहे. चला तर ह्या प्रीमिक्सपासून लगेच आपण पोह्याची बर्फी करायला सुरुवात करूयात. पॅनमध्ये ज्या वाटीने पोहे घेतले ना, त्या वाटीने रूम टेम्परेचरवरील 1.25 वाटी दूध घालून घेऊयात. आता लगेच आपण त्याच वाटीने अर्धा वाटी साखर घालून घेणार आहोत. साखर तुमच्या गोडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. फक्त साखर आपण दुधामध्ये विरघळून घेणार आहोत. खूप जास्त दूध तापवत बसण्याची अजिबात आवश्यकता नाही. गॅसची आच मोठी करून आपण दुधामध्ये साखर पूर्णपणे विरघळून घेऊयात. आता दुधामध्ये साखर देखील विरघळलेली आहे. आता गॅस पूर्णपणे मंद करून सुरुवातीला जे आपण प्रीमिक्स तयार करून घेतलेलं होतं ना, ते थोडं थोडंसं दुधामध्ये घालून घेऊयात. प्रीमिक्स घालताना सतत ते हलवत राहावं, नाहीतर ह्या प्रीमिक्सच्या गुठळ्या होऊ शकतात. म्हणूनच दुधामध्ये जेव्हा आपण प्रीमिक्स घालतो ना, तेव्हा गॅसची आच पूर्णपणे मंद करावी. जसजसं आपण प्रीमिक्स दुधामध्ये मिक्स करतो ना, तसतसं ते छान घट्ट व्हायला लागतं. आणि काही गुठळ्या झाल्या असतील ना, तर अशा प्रकारे ते स्पॅच्युलाने मोडून घ्याव्यात. आता बर्फीला छान शाईन आणि टेस्ट येण्यासाठी त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने 1 चमचा तूप घालून अजून 4 ते 5 मिनिटं आपण हे मिश्रण छान शिजवून घेणार आहोत. अजिबात हे मिश्रण शिजण्यासाठी जास्त वेळ देखील लागत नाही. जसजसं मिश्रण तयार होतं ना, तसतसं ते पॅन सोडायला लागतं आणि छानपैकी त्याचा गोळा देखील तयार होतो. आता त्यामध्ये एक छोटा चमचा वेलची पावडर आणि अजून 1 चमचा आपण साजूक तूप घालून घेऊयात.
जवळपास या ठिकाणी मी पोह्याच्या चमच्याने 2 चमचे साजूक तूप वापरलेले आहे. जवळपास 5 मिनिटांनंतर ह्या ठिकाणी छानपैकी मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण गरम असतानाच तूप लावलेल्या ताटामध्ये लगेच घालून घ्यावं. गरम असतानाच हे मिश्रण ताटामध्ये ओतलं ना तर बर्फी देखील छान सेट होते. ताटाला तूप लावल्यामुळे अलगद अशी बर्फी सेट झाल्यानंतर ती निघाली जाते, अजिबात खाली चिकटत देखील नाही. आता तुम्हाला या मिश्रणापासून बर्फी करायची नसेल ना तर छोटे छोटेसे तुम्ही बॉल देखील करू शकता. ह्या मिश्रणापासून हवा तो आकार देऊन तुम्ही जन्माष्टमीला नैवेद्य तयार करू शकता. आता बर्फी ताटामध्ये थापताना वर खाली न होता चौबाजूने समान जाडीची होण्यासाठी अशा प्रकारे एका पेल्याने मी बर्फी व्यवस्थित ताटामध्ये थापून घेतली. बर्फी पूर्णपणे थंड झाल्यानंतर कट करून घ्यावी. बर्फी जेव्हा गरम असते ना तेव्हा कट करायला गेलात ना तर हवी तशी कट होत नाही. मिश्रण तयार झाल्यानंतर फक्त 15 मिनिटांमध्ये पोह्याची बर्फी तयार होते, अजिबात जास्त वेळ लागत नाही. आता सजावटीसाठी मी त्यावरती पिस्त्याचे काप लावून घेतलेले आहे, ते पूर्णपणे ऑप्शनल आहेत. आमच्या घरामध्ये सर्वांनाच पोह्याची बर्फी खूप आवडत असल्यामुळे अधूनमधून देखील मी करते आणि आरामात ही बर्फी 4 ते 5 दिवस टिकली जाते, अजिबात खराब देखील होत नाही. दिसायला पहा किती सुंदर अशी बर्फी दिसत आहे ना. तर तुम्ही देखील ह्या जन्माष्टमीला ही पोह्याची बर्फी करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. मावा न वापरता पेढा आणि बर्फीच्या चवीची आज आपण पोह्यापासून ही बर्फी केलेली आहे. अगदी मऊ लुसलुशीत आणि तोंडात टाकताच विरघळते. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. अगदी घरातील उपलब्ध साहित्यामध्ये मी रेसिपी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.